विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. जय राम कृष्ण हरी. महिला सप्ताहाच्या नियोजनामध्ये नाशिक जिल्ह्यातील वडगाव पंगू या गावातील पुण्यवान नगरीमध्ये संत ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण महिला सप्ताह वर्ष 43वे या सप्ताहाच्या नियोजनात सुरू होत असलेल्या प्रवचन प्रसंगी मी धनिष्ठा नामक बालिका आज आपणा सर्वांसमोर शिवचरित्र सादर करण्याचा प्रयत्न करीत आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री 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 श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
जय शिवराय. मी Dhanishtha jadhav आज आपणा सर्वांसमोर शिवरायांचे आठवावे रूप या विषयावर आधारित माझे विचार स्पष्ट करीत आहे. एके दिवशी आली ती सुंदर पहाट, सगळीकडे चमचमाट, विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट. अशा चित्र विचित्र वातावरणात भवानी मातेच्या मंदिरात शिवनेरी गडात जन्मली एक वात, जी करणार होती मुघलांचा नायनाट, मराठ्यांचा सरदार, हिंदवी स्वराज्याचा आधार, शहाजींचा वारसदार छत्रपती शिवाजी महाराज. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलांना सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मतः तिथली ही माती शिवछत्रपती हे नाव करून ठेवते.
आयुष्य मिळणे हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणे हा काळाचा भाग आहे. आयुष्य मिळणे हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणे हा काळाचा भाग आहे. पण 350 वर्षांनंतरही लोकांच्या मनात जिवंत राहणं हा कर्माचा भाग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रेरणादायी राजे असे म्हटले जाते. राजांचे नेतृत्व, राजांची दूरदृष्टी ही कमालीची होती. आज जर एखादा पक्ष तयार करायचं म्हटलं तर जागोजागी बॅनर लावले जातात. अहो, माझ्या राजांनी अनेक लिंबू टिंबू मुलं जमा करून त्यांच्या हातात शस्त्र दिली आणि त्यांना स्वराज्यासाठी तयार केले. त्यांच्यासाठी कुठलेही बॅनर नाही लावले. आपण छाती ठोकून स्वतःला मावळा म्हणतो, पण काय राजांचे विचार अंमलात आणतो? जर हो तर आठवा माझ्या राजांची शिकवण आहे, पर स्त्री ही माते समान. मग रस्त्याने जाताना एका सुंदर युवतीकडे वाईट नजर का जाते? जर प्रत्येकाने आठवले माझ्या राजाचे रूप आणि विचार, तर होणार नाही बलात्कार आणि अत्याचार. माझ्या राजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले, कारण त्याच्या स्थापनेमागचा उद्देश होता माझ्या राज्यात राहणाऱ्या प्रत्येक एक व्यक्तीचे राज्य म्हणजे स्वराज्य. आज आपण भरपूर पक्ष स्थापन करतोय, पण त्या स्थापनेमागचा उद्देश असतो माझं स्वतःच आणि एकट्याचंच राज्य. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, आणि त्या शिवबांचे मावळे म्हणून घेणारी आजची पिढी. काय झालंय या पिढीला? थोडस टेन्शन आलं, कर आत्महत्या. नापास झाला, कर आत्महत्या. नोकरी गेली, कर आत्महत्या. एखाद्या मुलीने प्रेमात धोका दिला, कर आत्महत्या. अहो, माझ्या राजांसमोर अनेक बिकट प्रसंग आले. त्यात आदिलशहाचे आक्रमण असेल किंवा सिद्धी जोहरने पन्हाळगडाला घातलेला वेढा असेल, असे अनेक बिकट प्रसंग महाराजांपुढे आली. पण त्यांनी न घाबरता स्वतः प्रसंगावधान दाखवून त्या परिस्थितीला सामोरे गेले. शिवबा म्हणजे तरी काय? शिवबा शिवबा म्हणजे संयमाचा घाट, शिवबा म्हणजे महाराष्ट्राची नवी पहाट, शिवबा म्हणजे आया बहिणींची राखली जाणे लाज, शिवबा म्हणजे शत्रूंचा उतरविला जाणे नाश.
आणि त्याच शिवबांचे जर आपल्याला मावळे व्हायचे असेल तर त्यांच्या विचारांची शिदोरी आपल्याला घट्ट बांधून ठेवावी लागेल. शिवराय ऐकायला सोपे आहे, शिवराय सांगायला सोपे आहे. शिवराय ऐकायला सोपे आहे, शिवराय सांगायला सोपे आहे. शिवरायांचा जयघोष करणे सुद्धा सोपे आहे, पण शिवराय अंगीकारणे खूप कठीण आहे. आणि जो शिवरायांना स्वतःच्या चरणात आणेल तोच खरा शिवभक्त ठरेल. अहो विचार कर, 1630 मध्ये जन्माला आलेल्या माझ्या राजांनी अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. ज्या वयात आम्ही 10वीची परीक्षा उत्तीर्ण होतो त्या वयात महाराजांनी शत्रूवर मात करून विजय मिळवला. हे त्यांना सहज शक्य होते का? कारण ते धाडसी होते, पराक्रमी होते, संयमी होते आणि सर्वात महत्वाचे म्हणजे ते आपल्या मातेचे आज्ञाधारक होते. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, असे शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ. रयतेवर होणारा अन्याय, अत्याचार पाहून जिजाऊंना नेहमी वाटले की आपल्या लोकांचे सुद्धा स्वराज्य असायला हवे आणि त्या आईने आपल्या पोटी जन्माला आलेल्या बाळाला स्वराज्याची बाळगुटी दिली, स्वराज्याची बाळगुटी दिली आणि शिवबांनी ती अंगीकारली, स्वीकारली आणि स्वराज्याची निर्मिती केली.
टाईट करताय, टाईट करते.
शिवबा ते छत्रपती या दरम्यान जिजाऊंनी कधी प्रेमाने, कधी रागाने, कधी दणकावून तर कधी शिस्तीने शिकविले. त्यातील आईची तळमळ राजांना दिसली आणि राजांनी आईच्या शिकवणीतून एक नवा इतिहास घडवला. आज आपल्याला आई ओरडली तर आपण तन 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 करत पाय आपटत तोंड फुगून घराच्या एका कोपऱ्यात बसून घेतो. पण लक्षात ठेवा, आपल्या जीवनातील पहिली शिक्षक आणि मैत्रीण आईच असते. आपलं जीवन पण आईच, कारण आपल्याला जीवन देणारी आईच असते.
आई कशी असते? तर आई जितकी प्रेमळ असते तितकीच कणखर दिसते. भर उन्हात ती आपल्याला गारवा देणारी सावली असते. आई म्हणजे तरी काय? आई आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संत वाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं थंड पाणी. आपल्या लेकराचं नेहमी भलं व्हावं असंच तिला वाटत असतं आणि त्याच्यासाठीच ती धडपडत असते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जाणले ते आईचे महत्व. आईचे आज्ञाधारक ते मराठ्यांचे सत्ताधारक. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आई भवानी ठरल्या जिजाई. म्हणून तर म्हटले, शिवराय ऐकायला सोपे आहे, शिवराय सांगायला सोपे आहे, शिवराय ऐकायला सोपे आहे, शिवराय सांगायला सोपे आहे, शिवरायांचा जयघोष करणे सुद्धा सोपे आहे, पण शिवराय अंगीकारणे खूप कठीण आहे. शेवटची नीट ऐका, जो शिवरायांना स्वतःच्या चरणात आणेल तोच खरा शिवभक्त ठरेल. बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा,
जय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. भीती, भीती हा शब्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या शब्दकोशातच नव्हता, कारण जिजाऊंनी सांगितले होते की यश आणि आपण याच्यामधील एक भिंत असते, ती भिंत म्हणजे भीती. त्या भिंताला तोडून टाका, आपल्या मनातून भीती काढून टाका, मग यश हे तुमचेच. अवघ्या 12 वर्षांच्या शिवबांना रानावनात जाऊ दिले, अडवले नाही, कसली भीती घातली नाही आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांना कधीच भीती वाटत नव्हती. आजकाल आपण बघतो की आई तिच्या बाळाला एखाद्या घराच्या अंधाऱ्या खोलीत देखील जाऊ देत नाही. ते बाळ त्या खोलीकडे जायला निघालं की आई त्याला थांबवत म्हणते, बाळा त्या खोलीत जाऊ नको बर का, त्या खोलीत अंधार आहे, अंधारात डेंजर बाबा राहतो. बाळ थोडा वेळ थांबतो, आईकडे बघतो, आई तिच्या कामाला परत लागली की परत त्या खोलीकडे जाऊ लागतो. का? कारण धाडस हे जन्मतःच माणसात असते. आई त्याला त्या खोलीकडे जाताना बघते आणि परत जाऊन त्याला उचलते आणि त्याला सांगते की बाळा, मी तुला सांगितले ना त्या खोलीत जाऊ नको म्हणून, खोलीत अंधार आहे, अंधारात कोण राहतं? डेंजर बाबा राहतो. कोण राहतं? डेंजर बाबा. तेव्हापासून ती अंधाराची भीती त्या बाळाच्या मनात एवढी खोलवर रुजून जाते की ते बाळ पुढे जाऊन दोन मुलांचे वडील झाले तरी अंधाराला घाबरतं.
आपण ही भीतीची मर्यादा मुलांना एवढी घालून ठेवतो की मुलांनी विचारलं, आई सायकल खेळायला जाऊ? नको, दडपडशील. आई फिरायला जाऊ? नको, ऊन लागेल. आई खेळायला जाऊ? नको, पाय दुखतील. मग काय करू आई? एक तर टीव्ही नाही तर मोबाईल बघ. अरे करू देत ना त्यांना धाडस. ही भीतीची मर्यादा वरतून नाही, आतून मनातून घातली जाते. आणि आजची पिढी प्रयत्न करण्यात सोडून देते. मला जमणार नाही हे त्यांच्या मनात पक्क बसलेलं असतं. मासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक एक क्षमता विकसित केल्या. तुम्ही करा, तुम्ही करू शकाल, तुम्ही करणारच असा विश्वास त्यांनी महाराजांवर दाखवला आणि राजांनीही तो साध्य करून दाखवला. काही नसताना, काहीही नसताना महाराजांनी स्वराज्य निर्माण केले, शून्यातून विश्व निर्माण केले. आजची पिढी फक्त कारण देत बसते. काय झालं, का नाही जमलं, आमची परिस्थितीच नव्हती हो. पण लक्षात ठेवा, परिस्थिती माणसाला घडवत नाही आणि बिघडवतही नाही, तर माणूसच परिस्थितीला घडवतोही आणि बिघडवतोही. हीच वस्तुस्थिती आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असूनही छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले. आज आमच्या आजच्या पिढीची यश न मिळवण्यामागची सर्वात मोठी अडचण काय माहिती? स्वप्न मोठी आहेत पण आमची सुरुवातच, कामच करत नाही. आम्ही फक्त कारण देत राहतो, हे नाही ते नाही. महाराज कधी कारण देत नव्हते. महाराजांनी सांगितलं, सुरुवात तर करा, सगळी शक्ती तुमच्या पाठीशी उभी राहील. महाराजांच्या पाठीशी सर्वजण होते. शिवरायांसाठी, स्वराज्यासाठी प्राण न्योछावर करणारे सुद्धा होते. म्हणताना खुदी को कर बुलंद इतना कि खुदा भी बंदे से पूछे, बता बता तेरी रजा क्या है. महाराजांनी स्वतःच्या क्षमतावर, स्वतःच्या ज्ञानाचा वापर करून स्वतःला शक्तिशाली बनवले या आणि स्वराज्याचे काम सुरू केले. या विधायक कामाला पूर्ण करण्यासाठी त्या ईश्वरी शक्तीने सुद्धा त्यांना मदत केली. छत्रपती शिवाजी महाराज एकमेव असे राजे आहेत ज्यांना एकदा नाही, दोनदा पण नाही, तर तीनदा गुप्तधन प्राप्त झाले, ज्याचा वापर त्यांनी स्वराज्य निर्मितीसाठी केला. माणूस एका गोष्टीला ना प्रचंड घाबरतो. ती गोष्ट माहिती कोणची आहे?
ती गोष्ट म्हणजे संकट. संकट आली की माणूस पळ काढतो, पण लक्षात ठेवा, संकट उंची वाढवायला येतात, संकट कौशल्य वाढवायला येतात आणि जेवढी संकट जास्त तेवढी तुमची उंची जास्त. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात अनेक संकट आली, पण ते थांबले नाही, रणांगण सोडले नाही. त्यांनी पर्याय शोधला. शोध घ्या, शोध ही यशाची जननी असते. जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत झुंजत राहिले. एक महत्वाची गोष्ट म्हणजे सातत्य. तुमच्यात सामर्थ्य असू दे किंवा नसू दे, तुमच्यात सातत्य असले पाहिजे. प्रयत्न करत जा, जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत झुंजत राहा. शेवटी यश हे तुमच्या पायाशी असते. ही महाराजांची शिकवण होती. महाराज सतत सतत झुंजत राहिले, सतत झुंजत राहिले. त्यांनी कधी आराम नाही केला आणि त्यामुळेच 35 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी आपली 700 वर्षांची गुलामगिरी दूर केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी स्वतःचा संसार नाही केला, तर संपूर्ण महाराष्ट्राचा प्रपंच उभा केला. आज जे आपण ताठ मानेने उभे आहोत, अभिमानाने जगत आहोत, ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. महाराजांनी सक्त आदेश दिले की स्वराज्यातील किंवा शत्रू राज्यातील शेतकऱ्यांच्या बाजीच्या देठाला सुद्धा कोणी हात लावायचा नाही. महाराजांनी सक्त आदेश दिले की मंदिर, मस्जिद, चर्च कोणी हात लावायचा नाही. महाराजांनी सक्त आदेश दिले की परस्त्री ही माते समान आहे, परस्त्रीला कोणी हात लावायचा नाही, तिचा अपमान करायचा नाही. मला अभिमान आहे या महाराष्ट्राचा, महाराष्ट्रात जन्मल्याचा, कारण ही भूमी आहे साधू संतांची, जिला घडवले छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि जगाला शिकविले छत्रपती संभाजी महाराजांनी. तर बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा राजमाता जिजाऊंचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
ज्ञानेश्वरी पारायण महिला सप्ताह वर्ष 43वे या सप्ताहाच्या नियोजनात सुरू होत असलेल्या प्रवचनाप्रसंगी मी Dhanishtha हरीश jadhav, वय वर्ष 12, आपण मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार मानते. बोलण्याच्या ओघात काही चुकी झाली असेल तर माफी असावी. शिक्षणासोबत मला संत संगतीचाही लाभ मिळाला.
मला या सप्ताहाचे एक घटक होता आले, त्यामुळे संपूर्ण जाधव कुटुंबियाच्या वतीने मी तुम्हा सर्वांचे आभार मानते. या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी प्रेरित करणारे माननीय श्री वसौ जयश्री विठ्ठल चव्हाण यांचे मी आभार मानते, ज्यांच्या आशीर्वादाने व मार्गदर्शनाने मी हे सादरीकरण करू शकले. ते म्हणजे माननीय श्री वसौ अंजना सोपान जाधव आणि माननीय श्री वसौ मयुरी हरीश जाधव यांचे मी आभार मानते. शेवटी देवाला वंदन करून व शिवरायांचे नमन करून मी माझे वक्तव्य येथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.